का हो?
हं.
तुम्ही खरंच ना मागचं घरदार बघितलं नाही, तुम्ही माझ्याशी लग्न केलं, किती चांगले हो तुम्ही.
मग आता करावंच लागतं, मला गरज होती ना.
अहो पण प्रत्येक जण खूप विचार करतो, तुम्ही विचार नाही केला हो मला पाहून?
मी विचारच करीत नाही, काही गोष्टी करायची स्वतःच्या मनानं.
हा ना, खरंच पण बरं झालं हो तुमच्यासारखा नवरा भेटला मला.
मग मला तुम्ही आवडलं म्हणून मी पण डायरेक्ट ते केलं ना तुमच्या संग.
पण बरं का, पण आयुष्यभर मला साथ द्या बरं का.
हां, आयुष्यभर देणार.
हा,
मग लग्न कशाला केलं? आयुष्यभर साथ द्याय करताच केलं.
पण तुमच्या आईचं ह्यांचं ऐकू नका बरं का.
काहीच नाही.
बरं.
माझी आई म्हातारी, तिचं काय ऐकायचं?
बरं.
उलट तू तिचा सांभाळ कर चांगला.
नाही मी सांभाळेल, पण असं कोणाचं ऐकून कोणा म्हणजे मला त्रास देऊ नका बरं का हो.
हां, कसं काय देईन पण त्रास?
हा, नाही देणार ना?
नाही देणार, कधीच नाही.
बरं.
मला आवडतं म्हणून मी लग्न केलं, त्रास द्यायला केलं का मी तुझं सांगते?
नाही हो, पण कोणी कोणी काय करतं, नवरे ना लोकांचं ऐकतात, आईचं बहिणीचं ह्याचं त्याचं.
नाही नाही, मी कधी ऐकत नाही कोणाचं.
कारण माझ्या चुलत बहिणीचं तसंच झालं होतं अहो.
हो का?
हा ना, तिचा नवरा लई चांगला होता, दिसायला चांगला, शेतपोत घरदार सगळं चांगलं होतं.
हां हां,
आणि त्यांनी त्याच्या आईचं आणि बहिणीचं ऐकलं, तिला लई मारायचं हो.
हो का?
ती वैतागून निघून गेली.
नाही, मी नाही तसं करणार.
तुम्ही तसं नाही करणार ना?
नाही हो, मी कसं काय करेन?
बरं काही बी झालं मला साथ देशाल का हो?
हो मग,
मला सोडायची तर नाही ना?
कधीच नाही. चांगल्याच्या साथच देईन ना मी तुला.
नाही पण कोणाचं ऐकून असं येडं वेंगळ नाही ना?
कसं काय ऐकन? नाही, एवढं कसं काय ऐकन? कसं काय ऐकन? मी डोळ्यानं बघन तेव्हाच ऐकन, पाहिन ना. तसं डायरेक्ट कसं काय दुसरा सांगन मग मी ऐकन असं कधी माझ्याकडून कधीच नाही.
पण असं करणार नाही ना, म्हणजे डोळ्याचा आणि कानाचा चार बोटाचा अंतर असतो बरं का.
लय अंतर आहे, लय अंतर आहे. मी स्वतः डोळ्यानं बघन तेव्हाच तुला त्रास करीन ना. असं दुसऱ्यांना सांगून कसं काय करेन?
बरं पण पण बरं का, माझ्या आई वडील लई खानदानी आहे.
हा, मग त्याच्यामुळं तर मग तुमचा स्वभाव बघूनच मी लग्न केलं ना तुम्ही सांगते.
पण मला कोणाचं ऐकून सोडू नका बरं का, त्रास देऊ नका बरं का.
कधीच नाही. अहो कधीच नाही त्रास देणार आहे तुम्हाला.
बरं आहे बाई, मग येते.
हां.
मी काय म्हणते, तिकडं मी मोटरीकडे जाऊन येते जराशी.
हं.
हां,
बरं ठीक आहे, चला.
उठा मामा तुम्ही बी.
का ग? तू काय करू राहिली?
अहो मला तिकडे जायचंय, मग ती मोटर खराब झाली आहे.
काय रे, तू कोण? तिची वाट आडी तू.
कोण?
तू कोण आहे ती?
मी मी तिचा नवरा आहे.
हा,
नाही काही बी म्हणू नका, चला बरं तिकडं.
मधी
अहो ती मोटर ती
अरे पण तू वाट का अडवतो तिची?
हो, माझी बायको आहे ती.
कधी तर काय चमकला नाही तू. बायको माझी आहे ना ती.
<laughs> असं का थोडंच आहे का?
हा,
<laughs>
तू ओळखते याला?
मी ओळखत नाही, तुम्ही चला ना, तुम्ही त्या शेताकडे चला.
आता मला माहिती, मला माहिती आहे तुला साडी घेतली नाही म्हणून तू राग भरेल आहे ना.
अरे पण तिची वाट का अडवतो तू?
मी तुला आता भारी साडी,
चाल का आपण.
अहो काय बी म्हणतो हा माणूस, चला बरं.
अगं मी तुला भारी साडी आणली आता.
अरे तिच्या अंगाला का जडतो तू?
अरे तू वरे माझी बायको आहे ती.
अरे नवरा मी आहे तिचा.
हा नवरा तू असं कुठं राहत असते का?
हा, पहिला नवरा मी आहे तिचा, लग्न लावेल. तू कोण आहे तिच्यावाला?
मी तिचा नवरा आहे भाऊ.
काय खरं आहे का?
अहो त्याच्या थोबडावरून वाटतं का माझा नवरा असेल? चला ना तुम्ही, तुम्ही तुम्ही नका त्याचं ऐकू काहीच.
हा,
हे बघून घे आता, तो नवरा नाही मग कोण आहे?
हो, चला ना तुम्ही.
काय नेमकी गडबड काय आहे?
बरं, हा कोण माणूस आहे?
चला ना, मी काय म्हणते, चला ना.
हा माणूस कोण आहे?
अरे पण तू तिची वाट का अडवतो काय कळा ना.
अरे माझी बायको मला वाट काढू तुम्ही, तू काय?
बायको कशी काय तुझी?
हं?
अरे माझी बायको आहे ती.
आम्ही लग्न केले, चार चार चौघात लग्न केले, लग्न केलं
कधी? हा.
नाही हो, काय बी म्हणतो तो, काय बी म्हणतो तुम्ही चला बरं.
आम्ही आम्ही 8 दिवस हनीमूनला गेलो गोव्याला.
कुठं?
गोव्याला.
काय म्हणतोय, खरं आहे का?
हनीमून करू नका आपण. हनीमून करायच्या टायमाला तू किती खुश झालती, मग आता काय झालं?
अहो तुम्ही ऐकू नका ना, चला ना तुम्ही.
चल सरक तू, कोण विनी ओळखी, चल सरक, चल आपण चल.
कोणी कोणी बी काही म्हणून आणि तुम्ही ऐकशाल?
नाही नाही नाही, असं नाही.
अरे तिच्या अंगाला काय जडतो तू? वाट सोड ना तिच्यावाले.
नाही नाही,
तू बाजू सरक नाही ते दिन लावून तवाले एखादी.
तिच्याकरता मी पाच फेरे मारले, पाच फेरे.
तू जातो का आता?
अरे भाऊ, अरे अरे तसं नाही ना, थांब ना रे, तू ऐक ना, लुटतो का ना?
हा? मग
माझी बायको मला लुटू म्हणजे काय तिच्यावर बनत आलं तुमचं?
काय नेमकं काय आहे तुमचं, काय आहे नेमकं?
हा हा.
अहो तुम्हाला विश्वास बसू राहिला, कोणी बी येईल आणि कोणी बी सांगाल.
हा?
मी तुम्हाला आता मगाशी बोलले ना.
नाही बोलली पण आता हे काय मी नाही ऐकणार.
तुम्ही काय म्हणे? बरं एक मिनिट, तुम्ही काय म्हणे की डोळ्यांनी बघल, कानाने ऐकल, मग तेव्हा विश्वास ठेवेल.
हा हा.
मग कोणी बी उठसूट बोलेल आणि तुम्ही लगेच विश्वास ठेवशाल का? काही बी.
काय रे भाऊ, नेमके काय गडबड आहे?
मला आताच म्हणे तू लय चांगली आहे, लय छान आहे, म्हणून तर लग्न केलं, घरदार
हा?
तुला आहे ना,
चांगलं आहे.
इकडे वय तू.
तुला मी इतकं भारी साडी घेतली आता ना, अशी लक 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 करशील.
तिच्या पुढे जाऊ नको, तिच्या काय अंगाला हात लावतो तू?
अरे माझी बायको आहे ती.
निघ बरं, चाल.
नाही रे बाबा हे. नाही, मी कसं काय का मी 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 कसं काय जाईन?
ती नाही बोलती न तू म्हणतो बायको आहे.
अहो
इकडे वय तू.
मी कसं काय जाईन मा बायको पासून?
तू तिकडे होतो का?
मी तिला घेऊनच जाईन आज, घेऊनच जाईन मी.
हा? बायको माझी, मी लग्न लावलं ती संग.
अरे कसं काय तुझी बायको बाई? अरे लग्न मिळालं रे, लग्न मिळालं रे.
हा? परत तिच्या अंग आडवा नको येऊ तिला. चल ग तू, चल पुढं.
तो काय पुरावा? तो काय पुरावा दाखव मला, दाखव पुरावा, तुझ्या बायकोचा काय पुरावा?
हा? मी तिला कुठच्या कुठे घेऊन फिरलो, रजिस्टर लावलेलं आहे आम्ही.
रजिस्टर नाही माझ्या लग्नाची, एवढं असं पाच तुऱ्याचं बासिंग होतं माय.
एवढे दिवस कुठे मी आला होता मग लग्नाची म्हणायला?
नाही नाही नाही, ती मायर मी या काही काढून दिलं नाही, ती माहेर म्हणून आली ती.
येतो कोणाची बायको म्हणतो, कोणाच्या बायकोला मग?
आमचं थोडं साडीवरून भांडण झालं ना, तर ती 6 महिने इकडे आली नाही.
हा का? हा हा.
मग साडीवर कोणी भांडेल का? तो माणूस काही पण बोलतोय.
अरे काय बोलतो?
साड्या दुकानात किती पडतात? 100 रुपयापासून लाखापर्यंत आहे.
तिला मी 500 साड्या घेतल्या.
नाही नाही, ते पाचशे
चला
हा
परत.
ओ चला, ओ कोणाचं
चल तू, चल पुढं.
नाही नाही
बी ऐकू नका.
तू बाजूला वय रे, तिच्या
नाही नाही, ये. परत
अहो तो मागं येऊन राहिला ना, त्याला
तिची वाट सोड तू.
अरे तो बायको केली कधी
ढकला ना.
हा कधी खरंच तुझा नवरा आहे का?
माझ्या फार कसं होईल नाही अजून, तो कसं काय केली?
अहो तुम्हाला कसं सांगू हो?
ये बघ, ये बाय, ये बाय, हे फोटो बाय, ये बाय, ये आमचं हानिमूनचे फोटो.
आणि दाखव. हा ये.
ये बाय, ये बाय, आमचं हानिमूनचे पाहा, आम्ही कसे कपडे घातले पहा, मस्त एकदम.
हा का?
ये बाय, ये बाय, या हानिमूनचे फोटो आमची लग्नाचे फोटो.
हा हा खरं आहे गाडचे बरं का.
हे लग्नाचे फोटो, या बाय, या हानिमूनचे फोटो पहा, ये आम्ही फेरे मारतो पहा.
खरंय खरंय खरं.
हा हे पहा बरं किती.
हा ये तू बसेल नाही का?
हा ये बा, ये बा, आहे का नाही?
बरोबर बरोबर. हा हा आहे आहे.
काय तुम्ही अति चार पाना चालू माझ्या लग्नाच्या बायकोला जर तुम्ही घेऊन पळात जागाव का नाही गरीबाना? हा म्हणजे तो पैसा झाला म्हणून तुला लगेच माय बायको केली काय? ये बाय,
हे काय ग त्यांना दाखवलं?
हे बा, आहे का नाही?
हा
त्या बाई इडी आम्ही जेवेल याच्यामध्ये.
हाय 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 खरंय.
एक हे पाय ती मा तोंडामध्ये पावाडा घालती बाय.
हा हा हाय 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 हाय.
आहे ना? मी त्या तोंड पावाडा घालतो.
हा घालतो घालतो.
हा मग आता माय काय चूक आहे?
काय गे खोटं आहे का? हा
हा या बाई, ये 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 हातो बसून चालवली मी त्याला हातो लाडकी बायको म्हणून हाती तिची मिरवणूक काढली आणि ती मला सोडून चालली ना.
हाय हाय हाय. काय ग तो काय दाखवतो?
बरं जाऊ दे, तिला नवरा करायचा ना, मग फारकत घ्यायची, मग नवरा करायचा ना.
हा का?
हा या बा, आता तुम्ही बिगट फारकती बायको केली ना, हा तुमचा अत्याचारपणा झालाय, असं नको व्हायला, कारण समाजामध्ये अशी पडत जाईल रोड नंबर.
हा बर. हा
मी तुला खूप जीव लावलं, खूप जीव लावलं तुला, खूप जीव लावलं.
हा का?
बरं तुला यायचंच नाही ना माझ्या बरोबर? नाही यायचं ना? नको येऊ, नको येऊ. कर कर याचं का शेवट कर. तुला एवढी हाऊस माऊस केली तरी तू माझं तू हाऊस पुरी झाली, तो दुसरा नवरा केला ना, कर आनंद कर. पाहिन मला मी आंधळी पांगळी करून घेईन एखादी. कर आता. तू तो कायदा मोडलाय, बिगर फारकतीचा नवरा केलाय ना, आता मी सुद्धा बिगर फारकती बायको करतो. पाहू तू कसं मावर दावा टाकायची हे मला पाहून दे. थांबा तुमचे मला फोटो काढून देऊ दे. पाहुण्यास उभे राहा, कर तुला येईन तसं कर. मी चाललो आता. आता तुझा ना माझा झाला पाता कट. तू याचं कसं आनंदानं आनंदानं परपंच कर. भाऊ सांभाळ चांगले. परत मला धोका दिला ना, आता तुला नको धोका द्यायला तिला, नाही तर तू बस नाही हाताने चोळीच मग जरा ठेवी.
हो आता हो ना. काय नेमकं बाई काय कहाणा तुझं बी?
अहो तो लय मारायचा मला, लय मारायचं, शक घ्यायचा, जेवायला देत नव्हता.
हं? हं.
माझ्या डोक्यात बाटली बी मारली होती.
दारूची?
डॉक्टरने ऑपरेशन केलं म्हणून केस कापायला लावले.
हा का? जाऊ दे.
लय मारायचा हो मला.
काय तू त्यालाच जागा दिला लग्नाच्या नवऱ्याला, तर मला कशावरून तू ते मला साथ कशावरून देशील?
अहो दिल हो, खरंच साथ दिल.
आता त्याला जर शेवट लग्नाचा नवरा आहे तर त्याला तू सोडले, तारास त्याचा सण नाही केला, तर तू माझा काय तारास सहन करणार?
अहो लय त्रास द्यायचा मला, लय त्रास द्यायचा. खरंच माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या आईला विचारा.
आता आणि तुमच्या आईला काय आता तुम्ही मी केलं मला माहीत नाही, मला वाटलं तुमचं लग्न झालेलं नाही, मी केलं तुमच्या संगती लग्न. जाऊ दे मग मी पण सोडून देतो. तुम्ही त्याला जागा दिला तर मला काय करणार?
नाही का हो, मला दिवस गेले होते त्याच्यापासून पोटावर लाथा मारून मारून किरीटिंग करून टाकली हो माझी.
हो का? चल मग मी जातो आता. काय तू त्यालाच जागा दिलाय तर आता मी काय तुझ्या संगती थांबणार आहे? आता मी पण तुला सोडून जातोय. नाही
अहो आजताच तर बसून तुम्ही बोलले होते तुझ्यावर कधी डाऊट घेणार नाही, कधी शंका घेणार नाही. मी माझ्या बहिणीचं सांगत होते, ते मी माझंच सांगत होते हो मी तुम्हाला.
नाही नाही आता आपली चन्ने वाच हे शक्य. आता मी पण नको, तू पण नको माझ्या संगती मला.
अहो थोडा तरी विश्वास ठेवा ना हो तुम्ही.
नाही नाही, तो आला त्यांना दाखवले तुझे त्याचे फोटो दाखवले अख्खे, हां स्वागराचे फोटो ते अख्खे हनुमानचे दाखवले, तो तुझ्यावर काय विश्वास ठेवून ते मला.
हा, तर तू माझ्या संगती काय संसार करणार आहे?
थोडा तरी विश्वास ठेवा ना हो माझ्यावर.
आता त्यांनी मला एवढं दाखवलं ना डायरेक्ट मोबाईल वरती. हा, फिरायला गेले ते, जेवताना ते अख्खा दाखवलं, लग्नाचे फोटो दाखवले तुझे.
अहो सगळं दाखवलं त्यांनी, त्यांनी सतवलं म्हणून तुमच्या सोबत लग्न केलं ना.
हा, नाही नाही, आपलं नाही शक्य व्हायचं हे आता. मग पहिलं मला सांगायचं ना लग्न, माझं लग्न होईल बुवा असं तर.
अहो माई मी घाबरले हो, तुम्ही बी सोडून द्याशाल म्हणून मला.
हा, असं कसं काय आता? त्याच एवढा का तेव्हा माझा का नाही म्हणा. चल मी पण तुला सोडून देत जातो आता.
नका ना असं करू.
नाही नाही, आपल्याला नाही जमायचं ते.
ऐका ना, ऐका ना,
नाही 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 नाही, आपल्या नाही जमणार ते.
अहो ऐका ना, मी लई प्रामाणिकपणे संसार करीन.
तो सांगायचं ना मला तेव्हा असं.
अहो नका ना जाऊ, अहो नका ना जाऊ.
नाही नाही, सोड मला जाऊ दे आता. हम्म. आज वाट नको काढू, सोड आता तू. चल निघ तू बी आता.
बायको चांगली असली का नवरा खराब असला का समाज फक्त बाईलाच शिक्षा देतो. बाईची चुकी नसताना. सगळे माणसं सारखेच असतात रे देवा.